घरामध्ये जर सुई पडली ना तर तिचा आवाज येऊ नये, आवाज येऊ नये. पूर्वीच्या माऊल्या जर मालक बैठकीत बसले, पाहुणे जर बैठकीत बसले तर त्या माऊलीनं बांगड्या वाजवायच्या. आमचे महाराज इशारा करते ना, जरा वाढवायचं कीर्तन, घटवायचं तसं. बांगड्या वाजवायच्या तिनं, तिचा चुडा वाजवायचा, मालकानं ओळखायचं, बांगडी वाजली की घरात जाऊन विचारायचं काय. अशी पद्धत असते घराची. घर असावे घरासारखे, नुसत्याच नको भिंती. म्हणून एवढ्यामध्ये मानस पूजा करावी. साधक ज्या सेवेसाठी आराधना करतो त्या लोकामध्ये जातो. अन्य साधनात साध्यासे भिन्ना, तैसे नशे जाण नामा माझी. अनेक प्रकारच्या साधना आहेत, पण साध्य मात्र एक आहे. साध्य मात्र एक आहे. जागा नाही का तुम्हाला बसायला? बोलू नका मग, बसा, शांत बसा. गणेशाची पूजा केल्यानं काय होतं? पुत्र प्राप्ती होते, संतती चांगली निर्माण होते, इच्छित मनोरथ पूर्ण होतात. संध्याकाळच्याला खायला तुकडा नव्हता आम्हाला, तुकडा. एक योगी आला, त्यानं आमच्या मंडळीला 21 मोदकाचं व्रत करायचं सांगितलं. पहिलाच मिठाचा खडा लागला. तुम्हाला सांगतो आता लाख आणि हजार तर नाही, पण कोट्यावधीची बघा तुम्हाला सांगतो ईश्वरानं संपत्ती दिली. गणपतीची पूजा, गणपतीचं पूजन केल्यानं पुत्र प्राप्ती होते. संतती कशी होती? पवित्र संतती निर्माण होते, इच्छित मनोरथ पूर्ण होतात. विष्णूचं पूजन केल्याच्या नंतर घरामध्ये सुख समाधान प्राप्त होतं. अंबिकाचं पूजन करणं महत्वाचं आहे बरं. आता शुक्रवारी तुम्ही देवीची पूजा केली ना, त्या देव्यांचे अनेक नाव आहे. गहू किती आहे? गहू एक. प्रकार किती होते त्याचे? बहु. एक गहू, प्रकार बहु. त्याच गव्हाचा रवा होतो, त्याच गव्हाचा शिरा होतो, त्याच गव्हाची पुरी होती, त्याच गव्हाची चपाती होती, है ना, त्याच गव्हाची बालुशाही होती, तोंडाला पाणी येऊ देऊ नका. त्याच गव्हाची गुलाबजामू होते, होते ना, मैदा टाकावा लागतो ना गुलाबजामूमध्ये. गहू किती आहे? किती गहू आहे? एक. प्रकार किती आहे? समाज किती आहे? भरपूर. समाज किती आहे? भरपूर. इथं आल्याच्या नंतर कोण साळी माळी धोबी, कोणी वाणी ब्राह्मण कोणी नाही, कोणी माळी कोणी नाही, मग कोण आहे? देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा, मी देवाचा.
मंगसुळी माझी माझी माझी, मंगसुळी माझी माझी माझी, मंगसुळी माझी मी मंगसुळीचा आता ताबा करायचा अंदाज आहे. बघा, प्रेमाचा अंकित पार्वतीचा पती, न सोडी संगती प्रेमळाची. मी तुमच्याकडे आलो नाही, मल्लिकार्जुनानं मला पाठवलं. मी नाही तुमच्या पुढं, मी तुमच्या पुढं निमित्त आहे, मी निमित्त आहे. हे सगळं मल्लिकार्जुन करून घेऊ लागलं. आम्ही बाहुल्याच्या जाती, सूत्र दोरी तुझे हाती, जैसे नाच विशी देवा, तैसे नाचू सदा शिवा. पण प्रयत्न केला पाहिजे. या मंगसुळीमध्ये मला एवढी देणगी मिळाली. इथं टाळावर शिवपाठ झाला आणि इथं 5 मंडळी का होईना शिवपाठामध्ये परफेक्ट झाले, मला भरपूर दक्षिणा मिळाली. हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. हे मल्लिकार्जुना मला एवढंच दे. आणि काही ऐसे करावे, सुखाचे मळे पिकवावे, आमूलाग्र नासून जावे विघ्न बाधा. श्रावण मासामध्ये तुम्हाला सांगतो, शिवपुराण ऐकलं पाहिजे. श्रावण महिन्यामध्ये अंबिकेचं पूजन.